ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत आणि उपवास करणाऱ्यांनी उपवास सोडताना आवर्जून एक काम नक्की करावं असं सांगितलं जात आहे. कारण mahashivratri, ज्याला भगवान शिवाची महान रात्र म्हणूनही ओळखलं जातं, या दिवशी केलेले व्रत उपवास हे सुखसमृद्धी, आरोग्य आणि आध्यात्मिक ज्ञानासाठी, भगवान शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी फार उपयुक्त ठरतात. चला तर मग महाशिवरात्रीचा उपवास सोडताना कोणतं काम आवर्जून करावं जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. उपवास हा एक योगाचा प्रकार मानला जातो आणि महाशिवरात्रीला भगवान शिवाबद्दल आदर आणि समर्पण प्रदर्शित करताना मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्याचं साधन म्हणूनही उपवास केला जातो. भक्त उपवासाच्या नियमाचे काटेकोर पालन करतात. कोणत्याही प्रकारचं अन्न, अगदी पाण्याचं सेवनसुद्धा काही जण टाळतात. अनेक जण फळं, दूध आणि काजू खाऊन अर्धवट उपवास पाळू शकतात, तर काही जण संपूर्ण दिवस आणि रात्रभर पूर्ण उपवास निवडतात. मात्र दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडताना महत्त्वाचं एक काम आवर्जून नक्की करावं, ते म्हणजे मंत्राचा जप करावा. उपवास सोडताना देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एकदा महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी शक्तिशाली शिवमंत्राचा जप नक्की करावा आणि नंतरच व्रत पारणाला सुरुवात करावी. आता चतुर्दशी तिथीची सुरुवात आठ मार्च रोजी सकाळी नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून सुरू झाली आहे आणि नऊ मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत ही तिथी असेल. उदय तिथीनुसार आठ मार्चलाच mahashivratri साजरी होत आहे. यामध्ये आठ आणि नऊ मार्चच्या मध्यरात्री बारा वाजून सात मिनिटांपासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत निशितकाल पूजा मुहूर्त असेल. तर दुसरीकडे महाशिवरात्री व्रताच्या पारणाचा मुहूर्त पहाटे सहा वाजून अडतीस मिनिटांपासून ते सकाळी अकरा वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी भगवान महादेवासोबतच भक्त देवी पार्वतीची मनोभावे पूजा करतात, कारण महादेव घरात भरभराट आणतात, तर पार्वती देवी यांच्या कृपेनं घरात सुखसमृद्धी, ऐश्वर आणि धनधान्य टिकून राहण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. पौराणिक कथेनुसार महाशिवरात्रीच्या रात्री भगवान महादेवांनी देवी पार्वतीसोबत विवाह केला होता असं मानलं जातं. त्यांच्या दैवी मिलनाचा उत्सव म्हणूनही mahashivratri भगवान शिवाची रात्र म्हणून साजरा केला जातो. भगवान शिव पुरुषाला सूचित करतात जे सजगता आहेत, तर माता पार्वती प्रकृतीचं प्रतीक मानलं गेलंय, जी निसर्ग आहे. या चेतना आणि ऊर्जेच्या मिलनातून नवीन निर्मिती होते असं म्हणतात. महाशिवरात्रीला व्रत ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान शिवाचे भक्त मंदिरात जातात आणि भगवान शंकराला पंचामृत अर्पण करतात. पंचामृतामध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचं मिश्रण भगवान शिवाला अर्पण करतात.
महाशिवरात्रीला अनेक शिवभक्त उपवास करतात. काही भक्त अतिशय कडक उपवास करतात, ज्याचा अर्थ अन्न आणि पाणी वापरण्यापासून पूर्णपणे वर्ज्य आहे. तर काहींनी स्वतःला टिकवण्यासाठी त्यांच्या आहारात बटाटा, मखाना, केळी आणि भोपळा यांसारख्या अन्नांचा समावेश केला. तर अशा प्रकारे अनेक भागात प्रचलित त्या नियमानुसार महाशिवरात्रीला उपवास केला जातो. मात्र नियमानुसार ज्या लोकांना महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे त्यांनी गहू, तांदूळ, मीठ, विशिष्ट भाज्या, कडधान्य आणि इतर असे पदार्थ खाणं नक्कीच टाळावं असं शास्त्र सांगतं. याशिवाय या दिवशी अनेक जण कांदा, लसूण याचं सेवन करणं कटाक्षानं टाळतात. महाशिवरात्रीच्या उपवासाचे अनेक नियम आहेत. या व्रताची आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासाप्रती आपली समर्पण व्यक्त करून मनापासून संकल्पनेनं किंवा पवित्र व्रतानं आपला उपवास अनेक जण सुरू करतात. सात्विक खाद्यपदार्थ निवडतात. उपवासादरम्यान फळे, नट आणि दुग्धजन्य पदार्थ यासारखे सात्विक पदार्थच खातात. शुद्धता राखण्यासाठी कांदा, लसूण आणि मांसाहार टाळला जातो. याचबरोबर रुद्राभिषेक, दूध, मध आणि बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केलं जातं. शिवलिंगाचा विस्तृत स्नान सोहळा या विधींमध्ये अनेक जण दिवसभर व्यस्त असतात. दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय या मंत्रासारख्या शक्तिशाली शिवमंत्राचा जप महाशिवरात्रीच्या दिवशी आणि रात्री केला जातो. महाशिवरात्रीचे उपवास करताना अनेक विधी पाळणंही आवश्यक आहे, जसं की उपवासाची वेळ, कोणत्या प्रकारचं अन्न सेवन करावं आणि उपवास सोडण्याची वेळ. या प्रक्रियांचं पालन करण्याकडे दुर्लक्ष केल्यास उपवासाचे फायदे कमी होऊ शकतात असंही म्हटलं जातं. म्हणून या दिवशी वैयक्तिक स्वच्छतेकडे जास्त लक्ष द्यावं, कारण स्वच्छता हा हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा पैलू आहे आणि विशेषतः महाशिवरात्रीसारख्या धार्मिक उत्सवाच्या वेळी स्वच्छता राखणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून उपवासाच्या दिवशी स्नान वगैरे करून भगवान शिवाची आराधना नक्की करावी असं सांगितलं जातं. महाशिवरात्रीचं व्रत हे भगवान शिवाचे आशीर्वाद आणि त्यांची कृपा मिळवण्याची ही एक उत्तम संधी मानली गेली. म्हणून व्रतासंबंधित काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून देवतेला अर्पण न केलेल्या या व्रताचे फायदे आपल्याला कधीच मिळत नाही असं शास्त्र सांगतं. महाशिवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी कधीही नकारात्मक विचार आपल्यामध्ये आणू नये. व्रत उपासनेच्या वेळी ध्यानात वेळ घालवावा, महाशिवरात्रीचं महत्त्व चिंतन करावं आणि भगवान शिवाकडून आध्यात्मिक मार्गदर्शन घ्यावं. अनेक जण सूर्यास्तानंतर उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. सूर्यास्तानंतर किंवा दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असेल त्या दिवशी साध्या सात्विक पदार्थांनी उपवास सोडावा. त्यात जेवणाआधी भगवान शिवपंचाक्षरी मंत्राचा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा आणि घास घेण्यापूर्वी आपल्या जेवणाचा एक भाग भगवान शिवाला अर्पण करावा आणि नमस्कार करून व्रतपारणाला सुरुवात करावी.
महाशिवरात्रीचं व्रत करताना भगवान शिवाला समर्पित प्रार्थना आणि मंत्रांचं पठण नक्की करावं. हिंदू धर्मग्रंथांनी सांगितलेल्या नियमानुसार उपवास पूर्ण करणंही महत्त्वाचं आहे. महाशिवरात्रीचं व्रत हे दिवसभर आणि रात्रभर सुद्धा केलं जातं. मात्र वेळेआधी उपवास सोडल्यानं उपवासाचे फायदे कमी होतात असंही म्हणतात. अनेक जणांना हे व्रत जमत नाही, त्यामुळे अनेक जण संध्याकाळीच हे व्रत सोडतात. मात्र हे व्रत सोडताना चुकीच्या अन्नाचं सेवनही करू नये. महाशिवरात्रीला फळे आणि दूध असलेले साधे जेवण घेऊन उपवास सोडण्याची शिफारस केली जाते. महाशिवरात्रीच्या व्रतपारणाच्या दिवशी काय करावं तर शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठावं. स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावे आणि भगवान शिवाची आराधना करावी. त्यानंतर उपवास सोडण्यासाठी ज्या अन्नपदार्थांचा समावेश आपल्या स्वयंपाकघरात असेल त्याचा नैवेद्य भगवान शिवाला दाखवावा आणि आपणही हे व्रत सोडताना आवर्जून देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एकदा महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय या शक्तिशाली शिवमंत्राचा जप करावा आणि नंतरच व्रतपारणाला सुरुवात करावी. आता यंदा एकादशी सात मार्चला आणि लगेच दुसऱ्या दिवशी mahashivratri आठ मार्चला आहे. त्यामुळे एकादशीचा उपवास सोडायचा की नाही, महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा? तर तज्ज्ञांच्या माहितीप्रमाणे महाशिवरात्रीच नाही तर कोणतंही व्रत किंवा उपवास सुरू केल्यानंतर जोपर्यंत आपण उपवास सोडत नाही तोपर्यंत ते व्रत पूर्ण होत नाही. पहिला उपवास न सोडता दुसऱ्या दिवशी उपवास केल्यास त्याचं फळ मिळत नाही असंही मानलं जातं. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीचं व्रत सोडताना या नियमांचं पालन नक्की करावं. आधी सांगितल्याप्रमाणे यंदा चतुर्दशी तिथीची सुरुवात आठ मार्च रोजी सकाळी नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून सुरू झाले आणि नऊ मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत ही तिथी असेल. उदय तिथीनुसार आठ मार्चला mahashivratri साजरी होणार आहे. यामध्ये आठ आणि नऊ मार्चच्या मध्यरात्री बारा वाजून सात मिनिटांपासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत निशितकाल पूजा मुहूर्त असेल. तर दुसरीकडे महाशिवरात्री व्रताच्या पारणाचा मुहूर्त पहाटे सहा वाजून अडतीस मिनिटांपासून ते सकाळी अकरा वाजून चार मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी भगवान महादेवासोबतच देवी पार्वतीची मनोभावे पूजा करावी, कारण महादेव घरात भरभराटी आणतात तर देवी पार्वतीच्या कृपेनं घरात सुखसमृद्धी आणि धनधान्याचा वर्षाव नक्कीच होतो असं सांगितलं जातं. तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास सोडताना कोणती काळजी घेता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवभक्तांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.